देशाच्या न्यायव्यवस्थेवर हल्ला, सर्वोच्च न्यायालयातील धक्कादायक घटना. बुलढाण्यातून राष्ट्रपतींकडे देशद्रोहाची मागणी. बातमी बुलढाणा येथून. देशाच्या सर्वोच्च न्यायालयात सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेली घटना ही भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासातील काळी नोंद म्हणून कायम स्मरणात राहील. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन सभागृहातच वकिलाने बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण देश हादरला. या घटनेनंतर बुलढाणा जिल्ह्यातून महामहिम राष्ट्रपतींकडे थेट निवेदन सादर करण्यात आले असून ॲडव्होकेट राकेश किशोर या हल्लेखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नसून तो भारतीय संविधानावर, कायद्यावर आणि संपूर्ण न्यायव्यवस्थेवर आहे. अशा देशद्रोही कृत्याला क्षमा नाही. हल्लेखोरावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून त्याला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा न्यायव्यवस्थेतील काळा दिवस म्हणून घोषित करावा. देशातील प्रत्येक न्यायालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधानधारी पुतळा उभारावा. प्रत्येक जिल्ह्यातील सामाजिक न्यायभवनामध्येही आंबेडकरांचा पुतळा स्थापन करावा. न्यायाधीशांना व न्यायालय परिसराला झेड प्लस सुरक्षा द्यावी. निवेदनकर्त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयावर हल्ला म्हणजेच राष्ट्राच्या आत्म्यावर प्रहार आहे. देशातील सर्व कायदेप्रेमींनी एकत्र येऊन या देशद्रोही मानसिकतेला थांबवले पाहिजे. या घटनेने संपूर्ण न्यायव्यवस्था आणि जनतेचा आत्मसन्मान हादरवला असून नागरिकांकडून सरकारकडे कठोर कारवाईची मागणी होत आहे. सहा ऑक्टोबर न्यायव्यवस्थेचा काळा दिवस. देशातील प्रत्येक नागरिकाने या घटनेचा निषेध करून न्यायालयाच्या गौरवासाठी उभे राहावे असा संदेशही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.